Good morning friends. आणि इथे माझी आंघोळ झाली आहे. तर मी जस्ट आता के आज हेअर वॉश केला आणि माझं स्किन केअर रुटीन मॉर्निंगचं आहे. तर मी इथे वापरलं आहे हायलुरॉनिक ॲसिड, व्हिटॅमिन सी. तर आंघोळ झाल्यानंतर आता मी breakfast करायला बसले आहे. तर ब्रेकफास्टमध्ये आज आहे इडली सांबार गरमागरम आणि आयपॅडवर मी कोरियन ड्रामा, थोडक्यात के ड्रामा बघते आहे. आता म्हणजे मला अमोलीने सजेस्ट केले आहेत, कारण तिची फ्रेंड बघते के ड्रामा. अमोली एवढी बघत नाही, पण मग मला पण खूप आवडले हे जे मी सिरियल बघते आहे. तर यूट्यूबवर बघते आहे आणि छान इंटरेस्टिंग असतात. तर मग अशा वेळेस थोडंसं आपलं मनोरंजन पण होऊन जातं.
Boyfriend.
Hello friends, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर cooking माझं सगळं करून झालं आहे, इव्हन आमचे जेवणं पण झाले आहेत. चला म्हटलं तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारूयात. तर काल आम्ही छावा ही मूवी बघितली. तर खूप सुंदर मूवी बनवली आहे. हो, मूवी खूप सुंदर आहे, तुम्ही नक्की बघा. शेवटचे जे थर्टी मिनिट्स आहे तर ते म्हणजे अक्षरशः अंगावर काटा येतो, जसा माझा आत्ता तुमच्याशी बोलताना पण आला. तर खूप म्हणजे खूप एक एकदम वेदना होतात आपल्याला, ते म्हणजे मूवी असून सुद्धा आपल्याला एवढा त्रास होतो. तर प्रत्यक्षात संभाजी महाराजांना एवढा त्रास झाला असेल, म्हणजे त्या संक त्या कल्पनेनेच आपल्याला खूप म्हणजे वाईट वाटतं. खूप छान होता, खूप मूवी सुंदर बनवला आहे. तर छत्रपती संभाजी महाराज यांचं कॅरेक्टर विकी कौशलने केलं आहे. तर खरंच खूप छान केलं आहे त्यांनी. तर मी स्वतःला भाग्यवान समजते की ज्या महाराष्ट्रातून मी आहे त्या महाराष्ट्रात जे राजे होऊन गेले, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज असे दोन राजे होऊन गेले. मी खूप भाग्यवान समजते की मी महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्रातून आहे. मुलं स्कूलला गेले आहेत आणि आता इथे मी लंचची तयारी करते आहे. तर चिकन मॅरिनेट करून ठेवते, म्हणजे मुलं येईपर्यंत छान ते मॅरिनेट होईल. तर त्यासाठी मी स्पायसेस नेहमीप्रमाणेच वापरले आहेत आणि आता मी टाकते आहे सोया सॉस आणि नंतर ऑइल टाकते थोडंसं. तर चिकन लेग पीस आहे म्हणजे तंदुरी, तर ह्यावेळेस बोनवाले आहेत, मी बोनलेस पण करते. आता ते सगळे छान एकत्र करून घेते.
आणि चिकनबरोबरच मी पोटॅटो पण टाकते, तर ते आता इथे कापून घेते आहे आणि मग नंतर कट करून स्वच्छ धुवून ते आप-, चिकनच्या स्पायसेसमध्ये ते मिक्स करेल आणि नंतर बेक एकत्र करेल दोघांना. आणि इथे म्हणजे आठवड्यातनं एक किंवा दोन वेळा मी जे आपले मोड कडधान्य असतं तर ते भिजत घालते आणि दोन दिवस ते छान ह्या अशा जाळीमध्ये ठेवते, तर खूप छान असे मोड येतात आणि मग आपल्याला पूर्ण वीकसाठी ते रेडी असतात. तर तस तसंच आता हे रेडी आहे आणि मी फ्रीजमध्ये ठेवते. तर इथे मी फेस पॅक बनवते आहे आणि हा फेस पॅक खूप इन्स्टंट रिझल्ट आहे याचा. आठवड्यातनं मी कमीत कमी दोन वेळा तरी लावते, म्हणजे कुठे जायचं असेल तरी पण तुम्ही लावून शकता, खूप छान रिझल्ट आहे याचा. तर आता आहे दुपार, अ, काय काम करायचं दुपारी, अ, म्हटलं चला गप्पा मारूया तुमच्याशी. अ, तसं एवढं आज काम नव्हतं मला जास्त, अ, जस्ट भेंडीची भाजी केली होती आणि रात्री मूवी बघायला गेलो होतो, त्याच्यामुळे थोडीशी झोप येत होती, पण, अ, मला अशीही झोप येत नाही, त्याच्यामुळे तर मला झोप लागत नाही दुपारची, मी कधीच झोपत नाही दुपारी. अ, तशी झोप माझी कमीच आहे <laughs> त्याच्यामुळे मग सगळं आव-, आवरत बसते. जे मला वेळ, जेव्हा वेळ मला मिळतो तेव्हा एक्स्ट्राची कामं मी घरातली करत रा-, असते. तसंच आता मी, मी धणा पावडर, म्हणजे काही ज्या पावडरी असतात, तर जिरा पावडर, धणा पावडर ह्या मी घरी बनवते. तुम्हाला माहिती आहे, एक मिनी ब्लेंडर आहे माझ्याकडे, तर ते ॲक्च्युली कॉफी ब्लेंडर आहे, पण त्याच्यात खूप छान, अ, म-, पावडर होते. धणा पावडर घ्या किंवा मी सगळे ओट्स वगैरे मी सगळं त्याच्यात, अ, बारीक करते. तर ते मी म्हटलं आज करून घेऊ. आणि तसंच, अ, चिवडा करायचा आहे, तर आज आपण ती मोठी कढई घेतली होती, मी तुम्हाला दाखवली होती, अनबॉक्सिंग केलं होतं, तर त्या कढईमध्ये आज मी चिवडा करणार आहे. तर चला मग मी चिवडा कशी करते ते बघूयात. आता कढई मोठी घेतली आहे, तर याच्यात आज चिवडा करून बघते आहे. चिवडा करण्यासाठी मी हा मुरमुरा वापरणार आहे. अ, हा आहे कुठला आहे हा, तर कोल्हापुरी मुरमुरा आहे हा, आणि तो मी वापरणार आहे आज चिवड्यासाठी. मी हाच वापरते. अरे ऑलरेडी तेल गरम झालं आहे, आता शेंगदाणे टाकते आणि डाळ्या टाकते.
प्रत्येकाची रेसिपी सारखीच असते, तर एक दोन इन्ग्रेडियंट इकडे तिकडे असतील, तर बाकी सगळं सेमच असतं. चिवडा रेसिपी खूप सोपी आहे आणि म्हणजे मी नेहमी बनवते, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल की मी चिवडा बनवते. <laughs> आणि हा हा फोडलेला का आहे तर अमोलीला हे साधे मुरमुरे असतात ना, ते पण तिला आवडतात, स्नॅक्स म्हणून ती खाते साधे मुरमुरे, नुसते मुरमुरे खाते अमोली. पण मी म्हटलं थोडा चिवडा पण करून ठेवते, बरं असतं काही नसलं जे खायला, पटकन भूक लागली स्नॅक्स म्हणून तर घरात चिवडा वगैरे मी ठेवते नेहमी, जसं तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघतात. ह्या कढईचं एक आहे की ही पसरट आहे, म्हणजे कोणतीही वस्तू तुम्ही करायला घ्याल, चिवडा वगैरे मला इझिली बनवता येतो. आज फर्स्ट टाइम मी ह्या कढईमध्ये बनवते आहे चिवडा. आता मी लाल तिखट हळद वगैरे टाकते, थोडं बाजूला सरकवून घेते कारण मग ते जळतं. आणि याच्यातच मी मीठ टाकते, मीठ पण टाकते याच्यात. तेल तापलंय आणि आता मुरमुरे टाकते. अमोलीला थोडेसे ठेवावे लागतील, तर ते छान परतवून घेते मी. सो चिवडा करून झाला आहे बघा, मस्त मोठी कढई आहे, छान परतला जातो. मी डायरेक्ट फोडणी घातली, सगळे मसाले टाकले. बापरे, ठसका लागला मला. तिखट तर नाही झाला ना, कारण अमोलीला तिखट चालत नाही. मला मी खाऊन बघते थोडासा कसं झालाय ते. व्यवस्थित झाला आहे. हा ब्लॉग इथे संपत. I hope तुम्हाला आजचं माझं रुटीन आणि मी केलेला चिवडा तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. बाय.